तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा ब्लॉग हा एकदम सकाळ सकाळी. आज तुम्हाला आमच्या गावाकडची सकाळ दाखवायची होती. तर आपल्या गावाकडे बघा ना मित्रांनो, एकदम सकाळी सकाळी असं निसर्गरम्य वातावरण आणि पक्ष्यांचे आवाज, त्या आवाजाने मन एकदम म्हणजे प्रसन्न होऊन जातं. आणि त्यातले त्यात हे वातावरण बघा ना तुम्ही, कसं वाटतंय. इकडे पक्ष्यांचा किलबिलाट मस्तपैकी आणि हे निसर्गरम्य वातावरण आणि जंगलामध्ये आमचं हे छोटंसं घर. कसं आहे हे गावाकडचं सुख. म्हणून मला तर जास्त जास्त गावाकडेच राहायला आवडतं. म्हणून मी जास्त सिटीमध्ये जात नाही किंवा मग राहायला जात नाही काही कारणाने. आपल्याला गावाकडंच खूप मजा येते. सकाळी सकाळी असे पक्ष्यांचे आवाज आणि असा निसर्गरम्य वातावरण. चला आता आपला प्लॅन आहे आता डेली ब्लॉगचा. आणि तुम्ही सांगायचा मला कमेंट करून का तुम्हाला डेली ब्लॉग आवडतील का असं ट्रॅव्हलिंग वगैरे किंवा अदर कोणते, नक्की कमेंट करत जावं. चला आता बायको तर लवकरच उठून गेले, चला पाहू काय करत येते. तर मित्रांनो, बायको आपल्यासाठी तिकडून काहीतरी संदेश घेऊन आले. सकाळी सकाळी उठले. काय आज बैलांची ड्युटी दिली मला, ठीक आहे. असं असं मित्रांनो, गावाकड बैलांची ड्युटी करायला लागते. तुम्ही जरी I S officer असला ना, कोणता अधिकारी असला तरी गावाकडे आल्यानंतर बैला चारायच लागत आहे, यावंच लागतं, बैला चारायला जावंच लागतं. चला जावं आता तिकडून तिकडून आता मला काय थोडासा तोंडबिंड हातपाय धुवून चहा पिऊन लगेच बैलांची ड्युटी आहे. इले काय भाकरी बिकरी करायला, बरोबर ना, हिला ड्युटीला जायला, मला दुकानावर जायला. चला तर मित्रांनो, ड्युटी झाली आहे सुरू आपली. अजून सूर्यदाजी तर काय निघेल नाही आहे. तर पाखरा तर आज ना आज एकदम लक आहे, पाऊस उघडा आहे आणि त्याच्यातले ते पाखरा एकदम सकाळी सकाळी चिवचिवाट ना एकदम मस्त वाटत आहे. हे आमचा माळ पहा, इकडं हे एवढाच आहे आमचा माळ.
तिथं होली आहे बा, तुम्हाला जवळून दाखवतो एकदम क्लोजमध्ये होली. हा पहा, या इथे बसले. आवाज ऐका तुम्ही पाखरांचा. अरे गागा म्हणा जरा. तर असा राहतं गावाकडं, गावाकडची सकाळ. तर पहा ना मित्रांनो, तिथं पाखरांचा थवा बसलाय तारावर. हे पहा, सकाळी सकाळी कावळा आरडायला लागलाय, नक्कीच कोणतरी पाहुणा येणार आहे. तर मित्रांनो, अशी आख्यायिका म्हणजे असं सांगत आहे गावाकड, कावळा बाबा घराजवळ येऊन आरडायला लागला का कोणीतरी पाहुणा किंवा काहीतरी घडणार आहे, असं कोणाकोणाच्या इकडं होत आहे म्हणजे सांगत आहे घरची आपली जुनी माणसं, आई वडील वगैरे कोणाकोणाच्या इकडं सांगत आहे. नक्की सांगा, कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सपोर्ट नाही दाखवा, आदिवासी पोरीला सपोर्ट दाखवा. ज्या याला फेमस होईल त्यांना तर कोणी सपोर्ट करतं. जरा करा, आपल्या माणसाला सपोर्ट करा. हा ना रे, काय तुम्ही पण करा सपोर्ट. म्हणजे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की बघा, नसतील आवडत तर तसं सांगा की वेगळे प्रकारचे बनव, डेली ब्लॉग बनव किंवा काय कसं. मी तर आपले आदिवासी जीवन पद्धती किंवा मग आपल्या गावाकडं काय राहतं काय नाही, ह्या त्या रानभाज्या, अजून आदिवासी संस्कृती ह्या दाखवायचा प्रयत्न करतो आणि ते मार्फत एक लोकांना दाखवायचा प्रयत्न करतो का आदिवासींचं जीवन कसं राहतं त्या. तर तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब तर नक्की करजा आणि इन्स्टा पेजला पण फॉलो करजा, Padyavarcha Vlogger. आज ड्युटी दिले बैलांची कहा, तर आज आईशी चालले आहे आवायला आमची जीजी शे इकडं, त्याच्यामुळं. नाही तर सकाळी दादा चारत हवा, इमर्जन्सीमध्ये मी चारतो असं आहे. मग सकाळी सकाळी इकडं तिकडं मग दुकानावर वगैरे जातो. आणि तुम्हाला वाटत असेल म्हणजे हा आज व्लॉग शूट करायचा आहे म्हणून बैला त्याला, मित्रांनो कधी कधी मी चारतोय, मलाही आवडतं बैला चारायला, तर मजा येते. पण ना ह्या बकरा वगैरे असली ना का मग फार बेकार. ज्यांनी बकरा चारले ना त्यालाच माहीत. पाहू, एक ठिकाण थांबतच नाही ना. त्या पाखरं पहा, ते तारावर बसलाय तिकडं, मगाशी तुम्हाला दाखवली. अजून तर एकदम वरती काय वरती फिरत आहे इकडं तिकडं, म्हणजे असा बाकी कुठं हसीन तुम्हाला पाहायला नाही भेटणार, आपल्या गावाकडेच पाहायला भेटेल.
तर मित्रांनो बघा ना, पक्ष्यांचा कसा किलबिलाट चाललाय जंगलात. म्हणजे सकाळी सकाळी एकदम. मला एक दिसलाय बारीक या, थांबा तुम्हाला दाखवतो. ह्या पहा इथं, ह्याच काच काय आरडत आहे वाटतं. असा राहतं मित्रांनो. म्हणजे <clears throat> आपण शहरामध्ये किंवा कुठं राहत असेल तर आपल्याला पक्षी बघायला प्राणी संग्रहालयात जायला लागत आहे. पण गावाकडं म्हणजे तुम्हाला कोणते पक्षी पाहायचे आहेत, सकाळी सकाळी आला बैलात मरणाचा पक्षी, मरणाचं झाडं, म्हणजे फळझाडं असो, कोणती जंगलातली झाडं असो, रानभाज्या असो, म्हणजे भरपूर सगळ्या गोष्टींची माहिती होऊन जाते. आणि बाकी शहरात वगैरे तर म्हणजे मी हे जस्ट कम्पॅरिझन करतोय का शहरात प्राणी संग्रहालयामध्ये पक्षी पाहायला जायला लागत आहे आणि आम्हाला इकडं असा आता सीझनमध्ये ना वाचतं मित्रांनो. थांबा तुम्हाला दाखवतो. ह्या बांबूचं झाड आणि याच्यात जो नवीन निघतो ना कोवळा, म्हणजे नवीन बांबू निघतो ना, त्यालाच वाचतं सांगत आहे. बघू बरं पाहून, म्हणजे पाहू मी तर अचानक माझा लक्ष गेला, पाहतो आता जर भेटलं तर. हा पाय, हा तर एक सराटून निघलाय, पण मग ज़्यादा बडा हो गया ये. भरपूर आहेत पण मग छोटाले नाही ना वाचतं, का नेलं कोणी, का निघेलच नाही. नशीबच फुटका आहे माझा. थांबा थांबा मित्रांनो, हे काय वाचता बघा. अरे यार क हा जास्त मोठा आहे. हे बा, हा जो तुम्हाला दिसतो ना हा कोवळा, त्यालाच वाजता सांगत आहे, पण मग जास्त तो निभरला आहे आता. हा थांबा, इकडून एक आहे, इकडून एक आहे, तुम्हाला दाखवतो. हा पहा, हा इसको वास्ता बोलते हैं मित्रांनो. तर याची ह्या जर कोणी घेतला असेल आणि त्यांना भाजीची रेसिपी नसं माहीत ते कमेंट करता, तुम्हाला याची रेसिपी भेटून जाईल. तर मित्रांनो बैला टाकले बांधून इकडं, आता आपली ड्युटी झाले खतम. बैला टाकले बांधून, आता जाऊ खाली मस्त फ्रेश. तर सकाळी झालो तसंच गेलो, आता मस्त आंघोळ वगैरे फ्रेश हो. पाहू बायको काय करत आहे आपले. पहा इकडं मस्त वरती टाकलंय बांधून आणि तिकडं आपला घर आहे. चलो चलो, तो काय करत बायको.
तर मित्रांनो, आम्ही दोघं पण झालो आहे मस्त एकदम आवरून तयार. ती पण चालली आहे ड्युटीला, मी पण चाललो आहे दुकानावरती. आणि आजचा आपला ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की सांगास. भेटू आता नंतरच्या एखाद्या चांगल्या ब्लॉगमध्ये. आणि आमचे कॉमेडी रीलसाठी तुम्ही Padyavarcha Vlogger ह्या इन्स्टा पेजला फॉलो नक्की करा, जसं जे अकाउंटला. चला भेटूया आता नंतरच्या व्हिडिओमध्ये.